नमस्कार मित्रांनो, मी आहे dr Nagarekar आणि माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक संभ्रम सुरू आहे, म्हणजे दिवसातून 2 वेळेला खावं की दर 2 तासाने खावं. हा खूप मोठा संभ्रम सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि यावरती बरेच जण जोक बनवत आहे. काही लोकांनी मजेशीर कविताही बनवलेल्या आहेत. पण आज या विषयावरती आपण जोक करण्यापेक्षा या दोन्ही विषयांचं गांभीर्य जाणून घेऊया आणि या दोन्ही विषयांमध्ये काय शास्त्र आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. डाईट म्हटला तर सध्या महाराष्ट्रामध्ये दोनच डाईट म्हटले जात आहेत, ते म्हणजे डॉक्टर दीक्षित डाईट नाहीतर divekar diet. आता या दोन्ही व्यक्तींनी संपूर्ण आयुष्य त्यांचं डाईट या विषयावरती काम केलेलं आहे आणि समाजासाठी काहीतरी चांगलं आपण देणं होतं या उद्देशाने हे दोन्हीही व्यक्ती काम करत आहेत. त्यामुळे या दोघांचंही मी सर्वात पहिले कौतुक करतो की समाजाला डाईटचं महत्त्व काही प्रमाणामध्ये समजावं आणि त्या लोकांनी ते चांगल्या प्रकारे पाळावं यासाठी हे दोघंही प्रयत्नशील आहेत. पण आज आपण या व्हिडिओमध्ये या दोन्ही विषयांचं शास्त्र जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिलं आपण जाणून घेऊया डॉक्टर दीक्षित डाईट म्हणजे दिवसातून 2 वेळा खाणं. यापूर्वीचा माझा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, पण या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी या डाईटबद्दल थोडंसं सांगू इच्छितो. डॉक्टर दीक्षित डाईट जो आहे तो डॉक्टरांनी सर्वात पहिलं जो काही सजेस्ट केलेला आहे तो डायबेटीसच्या रुग्णांसाठी सजेस्ट केलेला आहे. हे आपल्याला समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. सध्या काय होतंय की प्रत्येकजण डॉक्टर दीक्षित डाईट फॉलो करण्याचा प्रयत्न करत आहे. मला कमेंटही बऱ्याच जणांचे आले की आमचे असे असे प्रॉब्लेम आहे, आम्ही हा डाईट फॉलो करू शकतो का? काही लोकांचे असेही कमेंट आले की माझं वजन जास्त नाही आहे पण मला हा डाईट फॉलो करायचा आहे, तर मी हा डाईट फॉलो करू शकतो का? तर सगळ्यात पहिलं मित्रांनो हे जाणून घ्या की हा जो डाईट आहे हा डायबेटीसच्या रुग्णांसाठी मुख्यतः डिझाईन केलेला डाईट आहे. त्यानंतर नॉर्मल लोकांसाठी हा डाईट येतो. या डाईटचं विशेष म्हणजे दिवसातून 2 वेळेला खायचं, तेही ज्या वेळेला भूक लागलेली असेल त्याच वेळेला. मीही तुम्हाला हे सजेस्ट करीन की ज्या वेळेला तुम्हाला कडकडून भूक लागलेली असेल त्याच वेळेला जेवण घ्या, ना की दिवसातून 2च वेळेला खायचं आहे, मग आता माझा टाईम झालेला आहे म्हणजे सकाळी 11 वाजले, मला भूक लागली आहे म्हणून मग मी जेवून घेणार, बरोबर आहे. पण सकाळी 11 वाजलेले आहेत आणि मला भूक नाही लागलेली आहे, पण मला दिवसातून 2च वेळेला खायचं आहे आणि भूक लागलेली नसतानाही आहार घेणं हे चुकीचं आहे. त्यामुळे ज्यांना दीक्षित डाईट फॉलो करायचा आहे त्यांनी ज्या वेळेला कडकडून भूक लागेल त्याच वेळेला आहार घ्या.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघायला गेलात तर हा डाईट कफ प्रकृतीच्या व्यक्तींसाठी जास्त सुटेबल आहे. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींसाठी हा डाईट कदाचित तेवढा सुटेबल होणार नाही, कारण पित्त प्रकृतीच्या लोकांची भूक ही थोडी जास्त असते आणि त्यांची पचनशक्ती ही थोडीशी जास्त असते. त्यामुळे पित्त प्रकृतीच्या लोकांनी जर हा डाईट फॉलो केला तर त्यांना त्रास होण्याची शक्यता भरपूर होऊ शकते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांची पित्त प्रकृती आहे आणि ज्यांना सारखी सारखी भूक लागते त्या लोकांनी 2 वेळेला डाईट घेण्यापेक्षा जास्तीत जास्त 3 वेळेला डाईट ते घेऊ शकतात किंवा 3 जेवण दिवसभरामध्ये जेवू शकतात. फक्त त्यांनी वैद्यांचा सल्ला घेऊनच जर हा डाईट घेतला तर जास्त फायदेशीर असेल. आणखीन एक चुकीची समजूत डॉक्टर दीक्षित डाईटबद्दल लोकांनी करून घेतलेली आहे, नीट लक्ष द्या, लोकांनी करून घेतलेली आहे, ती म्हणजे 2च वेळेला डाईट घ्यायचा आणि जे काय खायचे ते खाऊ शकता, असं नाही आहे. म्हणजे काही लोक असंही म्हणतात की 2च वेळेला खा पण आडवा हात मारा, असं नाही की काहीही तुम्ही नाही खाऊ शकत. तुम्ही जर 2च वेळेला आहार घेत आहात तर त्याच्यामध्ये चांगला आहार आणि सात्विक आहार घेणंच गरजेचं आहे, ना की तुम्हाला वाटेल ते तुम्ही खाल. म्हणजे माझ्याकडे काही रुग्ण आले होते, त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर, आम्ही डॉक्टर दीक्षित डाईट फॉलो करत आहोत. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही डाईट फॉलो करताय बरोबर आहे, पण ह्या डाईटमध्ये तुम्ही काय खाताय? तर त्यांचं उत्तर होतं की आम्ही सकाळीही हॉटेलमध्ये जेवतो, संध्याकाळीही हॉटेलमध्ये जेवतो, पण आम्ही 2च वेळेला जेवतो. आता मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा की जर जंक फूड आपण खात आहोत आणि 2च वेळेला खात आहोत तर ते कसं काय योग्य ठरू शकतं? त्यामुळे आपण जो आहार घेत आहोत तोही खूप महत्त्वाचा आहे. काहीही खाऊन नाही चालणार किंवा कितीही प्रमाणात खाऊन नाही चालणार, जेवढी भूक आहे तेवढ्या प्रमाणात खाणं योग्य आहे. तिसरी समजूत अशी आहे की 55 मिनिट आहार घ्यायचा. डॉक्टर दीक्षितांनी त्यांच्या डाईटमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्ही 55 मिनिटापर्यंत खाऊ शकता, पण आपल्या लोकांनी किंवा काही लोकांनी असा समज करून घेतलेला आहे की आम्ही 55 मिनिट खाऊ शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतो की 55 मिनिट खात राहू नका. एकदा जेवायला बसलात की जेवण पूर्ण करूनच उठा आणि त्यानंतर पुन्हा खाऊ नका. 55 मिनिट खाणं म्हणजे आहाराचा ड्युरेशन खूप वाढवणं आणि याला आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे की विलंबित आहार, म्हणजे जास्त वेळ आहार घेणं हे चुकीचं आहे. त्यामुळे 55 मिनिट खात बसण्यापेक्षा 55 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही खाऊ शकता, पण ते एकदा जेवायला सुरू केलं की त्याच वेळेला ते संपवून उठणं, ना की 55 मिनिट खात राहणं. हे नीट लक्ष देऊन ऐका, ही कन्सेप्ट नीट समजून घ्या. जर तुम्ही 55 मिनिट खात राहिलात तर अजीर्ण होण्याची शक्यता खूप जास्त असते.
म्हणून 55 मिनिट खात राहायचं नाही. एकदाच जेवायला बसायचं, जेवणाच्या ताटावरून एकदा उठलं की पुन्हा काहीही खायचं नाही. डॉक्टर दीक्षित डाईट जो आहे तो डाईट मुख्यतः इन्सुलिन या हार्मोनवरती पूर्णपणे डिपेंड आहे. म्हणजे जो काही रिसर्च डॉक्टर जिचकरांनी केलेला आहे आणि त्यानंतर डॉक्टर दीक्षितांनी यावरती आणखीन काही रिसर्च करून हे जे काही आपल्याला डाईट ते जे सांगत आहे तो डाईट संपूर्णपणे इन्सुलिन या एका हार्मोनवरती डिपेंड आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या शरीरामध्ये फक्त इन्सुलिन हे एकच हार्मोन नाही आहे, आपल्या शरीरामध्ये इतरही हार्मोन आहेत. ज्या वेळेला आपण आहार खातो त्यावेळेला काही वेगळे एन्झाईम्स त्याच्यावर काम करतात, त्याच्यानंतर ते ज्यावेळेला रक्तामध्ये जातं त्यावेळेला त्याच्यावरती इन्सुलिन काम करतं आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढेही त्या आहार रसावरती काही इतर हार्मोनही काम करतात. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही 2 वेळेला आहार घेत आहात त्यावेळेला इन्सुलिनला धरूनच हा आहार आहे, पण त्यावेळेला आपल्याला हेही लक्षात घेतलं पाहिजे की आपण जो आहार घेत आहोत तो आहार इतर हार्मोन्सला काही प्रॉब्लेम तर क्रिएट करत नाही आहे ना. इतर हार्मोन्सला तो प्रॉब्लेम तेव्हाच करू शकतो ज्या वेळेला तुम्ही अपथ्य आहार सेवन कराल. जर तुम्ही सात्विक आहार सेवन करत आहात आणि 2च वेळेला जेवत आहात तर तुम्हाला ते निश्चित फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही आहार घेत आहात त्यावेळेला माझ्याकडनं हेच ॲडवायझेबल आहे की 2 वेळेला जर तुम्ही आहार घेत आहात तर तो सात्विक आहारच घ्या. या 2 वेळेला काय आहार घ्यायचा यावरती मी पुढचा व्हिडिओ टाकणार आहे, तो पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेन की कोणते पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये घेतले पाहिजेत. आता आपण बघूया दिवेकर डाईट, म्हणजे दिवेकर मॅडमनी जो डाईट सजेस्ट केलेला आहे तो डाईट. खरं तर हा डाईटवरती बरेच रिसर्चेस झालेले आहेत. काही डॉक्टरांचंही असं म्हणणं आहे की दर 2 तासांनी खाणं योग्य असतं किंवा दिवसातले 5 मील खाणं योग्य असतं. या डाईटचं थोडंसं शास्त्र आपण समजून घेऊया. बरेच जण म्हणतात की 2 तासांनी खाऊनही वजन कमी होतं आणि बरेच जण म्हणतात की दर 2 तासांनी खाऊनही वजन कमी होतं. आणि आपल्या समोर काही उदाहरणही तसे आहेत की दर 2-2 तासांनी खाऊन किंवा दिवसातले 6 मील खाऊन वजन कमी झालेलं आहे. ज्या वेळेला दिवेकर मॅडम सांगतात की दिवसातले 6 मील घ्या किंवा दिवसातले 5 मील घ्या, त्याबरोबर फक्त डाईट हा नसतो, त्याबरोबर इंटेन्सिव्ह वर्कआउटही असतो. इंटेन्सिव्ह वर्कआउटही ॲडवायझेबल असतो.
म्हणजे जे स्पोर्ट्समन आहेत, जे मॅरेथॉन धावतात किंवा जे स्प्रिंटर्स आहेत किंवा इतर स्पोर्ट्समधले म्हणजे जे बॉडी बिल्डिंग करतात किंवा जे फिजिकवरती काम करतात, आणखीन जे काही शारीरिक स्पोर्ट्स आहेत, या स्पोर्ट्समध्ये ज्या वेळेला डाईट सांगितला जातो किंवा सजेस्ट केला जातो त्यावेळेला 4 मील 5 मील असं सजेस्ट केलं जातं, कारण त्यावेळेला त्या स्पोर्ट्समनचा तेवढा वर्कआउट असतो, त्यावेळेला त्या स्पोर्ट्समनचं शारीरिक श्रम तेवढ्या प्रमाणात होत असतं, त्यामुळे त्या लोकांना 4 मील 5 मील किंवा 6 मील असं ॲडवाईस केलं जातं, कारण त्यांच्या कॅलरीही तेवढ्या प्रमाणात बर्न केल्या जातात. आता जे हे 4 मील असतात, 5 मील असतात किंवा 6 मील असतात, हे सर्व मीलमध्ये तुम्ही काय खाताय हे खूप महत्त्वाचं असतं आणि ह्या मीलमध्ये जास्त करून कॅल्क्युलेशन असतात. हो, कॅल्क्युलेशन असतात म्हणजे कसे की कॅलरीज किती इंटेक्ट होत आहेत आणि त्या कॅलरीजमध्ये प्रोटीनमधनं किती कॅलरीज येत आहेत, कार्बोहायड्रेट्समधनं किती कॅलरीज येत आहेत, फॅटमधनं किती कॅलरीज येत आहेत, त्याच्यामध्ये कार्ब सायकल असतात. ह्या सगळ्या शास्त्राने हा डाईट बनलेला असतो आणि तो डाईट विशेष करून स्पोर्ट्समनसाठी जास्त चांगला असतो. आणि ज्या वेळेला तो डाईट आपण फॉलो करतो त्यावेळेला इंटेन्सिव्ह वर्कआउट करण्याची खूप गरज असते. तसंच डॉक्टर दीक्षित डाईटमध्ये इंटेन्सिव्ह वर्कआउट करण्याची गरज नसते, कारण तुम्ही फक्त 2च वेळेला आहार घेत आहात आणि त्या आहाराचं व्यवस्थित पचन होत असतं, कारण त्याला टाईम खूप मिळत असतो. जर आपण एकदा आहार घेतला, थोड्या वेळाने पुन्हा आहार घेतला आणि पहिलाच आहार जर पचलेला नसेल तर नंतर फ्रेश घेतलेला आहार न पचलेल्या अन्नामध्ये तसाच मिक्स होतो आणि त्याच्याने अजीर्ण होण्याची शक्यता खूप जास्त असते. आयुर्वेदामध्ये याच गोष्टीला अध्यशन ही नावाची टर्म दिलेली आहे. तर अध्यशन होण्याची शक्यता खूप जास्त असते, पण जर तुमचा शारीरिक व्यायाम जास्त असेल तर तुमचं मेटाबॉलिझमही तेवढंच जास्त फास्ट असतं आणि तुमची अग्नीही तेवढीच जास्त तीव्र असते, त्यामुळे पचन तेवढंच फास्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे 4 मील 5 मील 6 मील हे त्याच लोकांसाठी योग्य आहे ज्या लोकांचा वर्कआउट तेवढा जास्त प्रमाणात आहे. आयुर्वेदानुसार जर तुम्ही म्हणाल तर आयुर्वेद 4 मील किंवा 5 मील घ्यायला कधीच सजेस्ट करत नाही. आयुर्वेद सांगतो पित्त प्रकृती आहे, अग्नी जास्त तीव्र आहे, तर भुकेप्रमाणे अन्न घ्या. त्याच्यातही आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे, भूक लागते म्हणजे कडकडून ज्या वेळेला भूक लागते त्याच वेळेला आहार घेणं जास्त योग्य आहे. बऱ्याच वेळेला पित्त शरीरामध्ये वाढल्या कारणाने आपण ज्यावेळेला थोडासा आहार घेतो, आहार घेतल्या कारणाने आहाराला रिस्पॉन्ड करण्यासाठी पित्त आणखीन वाढतं आणि त्यामुळे जेवण झाल्याच्या नंतर एका तासातच आपल्याला पुन्हा काहीतरी खावंसं वाटतं. मग त्यावेळेला जे आपण खातो त्यालाही अध्यशन म्हणतात. पण तो जो आहार आपण खातो त्याच्याने अजीर्ण होण्याची शक्यता खूप जास्त असते, म्हणून त्या भुकेला म्हणतात खोटी भूक. तर ही खोटी भूक आपल्याला ओळखूनच आहार घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही इंटेन्सिव्ह वर्कआउट करत आहात आणि हा डाईट करत आहात तर तुम्हाला त्या डाईटचा जास्त प्रमाणामध्ये अपाय होणार नाही. दोन्ही डाईटमध्ये तुम्ही कुठला डाईट करायचा यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करीन, जर तुमचं लाईफस्टाईल सेडेंटरी लाईफस्टाईल असेल, म्हणजे जर तुम्ही एका जागेवरती बसूनच तुमचं काम असेल, शारीरिक श्रम जास्त नसेल आणि तुमची प्रकृतीही कफ प्रकृती असेल, तुमचं वजनही जास्त असेल आणि शरीरामध्ये लिथर्जी खूप जास्त असेल, तर अशा वेळेला मी तुम्हाला सजेस्ट करेन की डॉक्टर दीक्षित डाईट जर तुम्ही फॉलो करताय तर तो फायदेशीर आहे. पण डॉक्टर दीक्षित डाईट फॉलो करताना दोन गोष्टी फक्त लक्षात घ्या, ज्या मी माझ्याकडनं तुम्हाला सांगत आहे, त्या म्हणजे आहार घेताना सात्विक आहार घ्या आणि 55 मिनिटापर्यंत खात राहू नका. एकदा जेवण घेतलात की जेवण संपूर्ण सुटा, त्याच्यानंतर पुन्हा काही खाऊ नका आणि शक्यतो ज्या वेळेला भूक लागेल त्याच वेळेला आहार घ्या, इतर वेळेला घेऊ नका. जे लोक रेग्युलर व्यायाम करतात ती लोक विषही पचवू शकतात असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या लोकांचा वर्कआउट हा थोडा जास्त असतो आणि शारीरिक श्रम जास्त असतो त्या लोकांनी दिवेकर डाईट फॉलो करायला काही हरकत नाही. पण दिवेकर डाईट ज्या वेळेला ज्याला कोणाला फॉलो करायचा असतो तो कंपल्सरी तज्ज्ञांच्या ऑब्झर्वेशन खालीच केलेला योग्य आहे. रायदर मी सांगेन की तुमचे दोन्हीही हे जे डाईट आहेत हे दोन्हीही तज्ज्ञांच्या ऑब्झर्वेशन खाली केलेलेच योग्य आहे. स्वतःच्या मनाने कधीही करू नका. जसं की आपल्याकडे एखादी गाडी आहे आणि ही गाडी ज्या वेळेला बंद पडते किंवा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम होतो त्यावेळेला आपण स्वतःच दुरुस्त करतो का हो? आपण कधीच स्वतः दुरुस्त करत नाही. आपण मेकॅनिककडे घेऊन जातो, मेकॅनिकला दाखवतो, मेकॅनिक ती गाडी बघतो, त्यातला प्रॉब्लेम शोधून काढतो आणि मग तो दुरुस्त करून देतो. दुसरी गोष्ट, मेकॅनिकच आपल्याला सांगतो की गाडी चांगली चालवण्यासाठी किंवा लाँग टर्म टिकण्यासाठी तुम्ही काय काय करा, कशी गाडी चालवा, किती स्पीडला गाडी चालवा, कधी ऑइल चेंज करा, हे सगळं आपल्याला मेकॅनिक सांगतो आणि त्यानुसार आपण ते चालवतो. गाडी ही एकदा खराब झाली दुरुस्त होऊ शकते, पण तसं आपल्या शरीराचं नाही आहे.
शरीरसुद्धा ही एक प्रकारची आपली गाडीच आहे, आपल्या आयुष्याची गाडी आहे आणि ही गाडी ज्या वेळेला बिघडते त्यावेळेला आपण डॉक्टरांकडे जातो. पण ही गाडी चांगली चालण्यासाठी काय करावं यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्ला न घेता आपण इंटरनेटवरती बघून, गुगल सर्च करून किंवा कुठून काही ज्या ज्या वेळेला काही नवीन डाईट येतात ते फॉलो करून आपण आपल्या शरीराशी म्हणजे आपल्या आयुष्याच्या गाडीबरोबर एक प्रकारचा खेळ करत असतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करीन की शरीरावरती असे प्रयोग करू नका. काही जणांना हे डाईट ब्लाइंडली फॉलो करूनही त्रास होतो, कारण त्यांनी त्याच्यामधलं शास्त्र डिटेलमध्ये समजून घेतलेलं नसतं आणि स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपले फॅमिली फिजिशियन्स असतात, आपले डॉक्टर असतात, आपण ज्यांच्याकडे नेहमी जात असतो त्यांना जाऊन तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता, त्यांच्या ऑब्झर्वेशन खाली तुम्ही तो डाईट करू शकता. म्हणून जर तुम्हाला यातला कुठलाही डाईट फॉलो करायचा असेल तर तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. ह्याच्या पुढे डाईटमध्ये कुठले पदार्थ खायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिलेला आहे तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये कुठले पदार्थ तुम्ही आहारामध्ये घेतले पाहिजे हे त्यामध्ये सांगितलं असेल. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा.